मी सुधाकर काजरेकर, मी मूळ कोकणातलाच आहे. पारंपरिक शेतकरी. आमची पारंपरिक शेती भात ही आहे. यावर्षी आपल्याकडे भात पेरणीचं जे हे आहे ते दरवर्षी आम्ही साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भात पेरणीचं काम करतो. जमीन सुकी असतानाच भात पेरतो. पाऊस पडला साधारण रोहिणी आणि मृग नक्षत्राच्या दरम्यान पाऊस पडला की रुजवण चांगली येण्यासाठी आम्ही ते उन्हाळी भात पेरून ठेवतो. आणि ते पाऊस पडल्यानंतर त्याला चांगला वापसा मिळून रोप चांगलं येतं. पण यावर्षी अशी परिस्थिती झाली, निसर्गामुळेच पाऊस पंधरा मेलाच पडल्यामुळे आम्हाला हे सगळं काम करणं अवघड झालं. तर त्या यावर्षी काय करावं असं थोडं चिंतेतच होतो आम्ही. तर मग मी इकडे dervan ला आमची महाराजांची शेती आहे तिथे आलो होतो. तर त्यावेळी महाराज म्हणाले की आता यावर्षी पाऊस जर पडला आहे तर काय करावं. मी म्हटलं हे आम्ही पूर्वी आमच्याकडे आमचे वडिलोपार्जित ही कधीतरी अशी वेळ यायची की पाऊस प लवकर झाला आणि भात पेरणी व्हायची नाही, मग ते भात रुजणं कठीण व्हायचं. काय करायचं तर ते भात आम्ही भिजत घालायचं, ते बघितलेलं होतं मी. भात साधारणतः सकाळी भिजत घालायचं, संध्याकाळी ते भात काढायचं भिजलेलं भात, आणि एखादी गोणी म्हणजे गोणी किंवा गोणपाट म्हणा त्याच्यामध्ये ते भात बांधून ठेवायचं. ते भात घ्यायचं भिजलेलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं की त्याला वाफसा चांगला येतो. ऊब ऊब म्हणतो आम्ही, ती ऊब येण्यासाठी ते आम्ही थोडंसं गरम पाणी त्याच्यामध्ये टाकतो. गरम म्हणजे फार गरम नसतं, असं कोमट पाणी टाकायचं आणि ते भिज ते त्या पोत्यावरही टाकायचं, थोडंसं पोत्यामध्येही टाकायचं आणि ते ब घट्ट बांधून म्हणजे किंवा घट्ट असं गुंडाळून ठेवायचं. ठेवलं की दुसऱ्या दिवशी काही करायचं नाही. तिसऱ्या दिवशी त्याला साधारणतः बघितलं तर भाताचं जे तर वरचा साईड वरची जी साईड आहे त्याला कोंब येणं म्हणतो आम्ही, तर त्याला डोळा असतो एक, तो डोळा फुटून त्यातून असा व्हाईट थोडंसं पांढरट असं झालेलं दिसतं, फुगलेलं, आणि त्यातून एक बारीक असा मोड बाहेर पडलेला असतो. मग ते पेरण्यायोग्य होतं. मग आपण नांगरणी करायची आणि ती नांगरणी करून झालं, पूर्ण नांगरणी झाली की वरच्यावरती ते भात पेरायचं. आणि भात पेरून त्याला आमच्याकडे मांगेरा म्हणतात, म्हणजे दाता असतो, हात पंजा घेतला तरी चालेल किंवा एक दाता म्हणतो आम्ही त्याला, लाकडी दाता असतो तो, गुरा म्हणजे बैलांच्या वरती चालतो किंवा आपण हाताने ते ओढून चालतं. मग ते थोडंसं वरती माती किंचित अशी वरती गेली तरी चालते, नाही गेली तरी चालते. आणि असं ते पेरून झालं की शंभर टक्के त्याची रुजवण होते. तसं यावर्षी आम्हाला इथे dervan ला करायला लागलं. सगळं भात आमचं जे होतं, पाऊसच पडला आणि पंधरा दिवस पाऊस काही थांबेना. शेवटी भात पेरणं म्हणजे कसं पेरायचं हा एक चिंतेतच होतो आम्ही. मग ते हे अशी आम्ही ही प्रोसिजर करून केलं, आमची शंभर टक्के सगळी उगवण होऊन चांगल्या प्रकारे रोप आमच्याकडे यावर्षी आलं. आता हे जे भात आहे हे भात पूर्ण कोरडं असतं. हे भात भिजत घालायचं पाण्यामध्ये, मोठे टप वगैरे घ्यायचे, त्याच्यामध्ये हे भिजत घालायचं. बारा तास भात भिजत ठेवायचं. बारा तासानंतर ते काढून असं पोत्यामध्ये मोठी पोती घ्यायची,
त्याच्यामध्ये हे भात भिजलेलं ठेवायचं. हे भात भिजलं बारा तासानंतर हे भात फुगतं आणि ते फुगलेलं भात बंद करून पूर्ण बंद करायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं असं गरम पाणी ते जे आहे कोमट पाणी याच्यामध्ये टाकून पूर्ण बंद करून ठेवायचं. हे बंद करून ठेवलेलं भात.
तिसऱ्या दिवशी त्याला चांगले मोड घेऊन ते पेरण्याला योग्य. हे जे भिजलेलं भात आम्ही पेरलंय ते साधारणतः आम्हाला पंचवीस दिवसांनी रोप काढण्यायोग्यतेचं झालेलं आहे आणि ते आता आपण लावणीला सुरुवात.
आणि तर आम्ही ह्या ठिकाणचे स्थानिक आहोत आणि आम्हाला भात फुगून पेरण्याचं आम्हाला माहिती नव्हतं, तर आता ह्यांनी सांग- दाखवून दिले. आम्हाला आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही आनंदाने काम करतो. एवढं आम्हाला भातात पण अं, मस्त चांगलं आलेलं आहे रोप.